मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. सातपूरच्या श्रमिकनगर येथील ज्ञानामृत कोचिंग क्लासेसचा विश्व वर्धापन दिन उत्साहात साजरा. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि विद्यार्थ्यांसाठी विविध जादूचे प्रयोग. निंबाजी राकडे व सौ विद्या राकडे यांच्या ज्ञानामृत कोचिंग क्लासेसतर्फे विश्व वर्धापन दिन उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून जयेश सोनवणे, रवींद्र पाटील, प्रतिभा देवरे, नरेंद्र निकुंभ, विशाल शिंदे, बाजीराव सोनवणे आदी उपस्थित होते. यावेळी श्री शंकर महाराज प्रतिष्ठानतर्फे विद्यार्थ्यांना स्टेशनरी भेट देण्यात आली, तर अनिरुद्ध जोशी यांनी विद्यार्थ्यांसाठी विविध जादूचे प्रयोग करून मुलांचे मनोरंजन केले. उपस्थितांचे स्वागत ज्ञानामृत कोचिंग क्लासेसचे संचालक प्रथमेश राकडे, संचालिका रुद्राणी राकडे यांनी केले. ज्ञानामृत कोचिंग क्लासेसच्या प्रगतीची माहिती निंबाजी राकडे आणि सौ विद्या राकडे यांनी केली. यावेळी ॲबॅकस व वैदिक मॅथ क्लासचे उद्घाटन करण्यात आले, तर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. रुद्राणी राकडे यांनी आभार मानले. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.